नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vishal Gawade, गिरिस्थान कला वाणिज्य महाविद्यालय महाबळेश्वर. मी आपणा सर्वांचं बी ए भाग तीन या ऑनलाईन शिक्षण प्रणालीमध्ये स्वागत करतो. कोरोनाच्या या संकटामुळे आपल्याला या पद्धतीच्या शिक्षण प्रणालीचा अवलंब करावा लागत आहे. तर या नवीन शिक्षण प्रणालीमध्ये आणि ह्या वर्षामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपल्याला बी ए भाग तीन याची ओळख करून त्याच्यामध्ये विषय आपला विषय आहे क्रांत्यांचे युग, याची ओळख आणि याच्या अभ्यासक्रमाची ओळख पाहायची आहे. तर प्रामुख्याने यापूर्वी मी तुम्हाला बी ए भाग तीनमध्ये आपल्याला जे सहा विषय असतात त्याच्यामध्ये कंपल्सरी आणि पाच ऑप्शनल विषय असतात. की प्रामुख्याने इंग्लिश कंपल्सरी हा जो काही तुमचा जो असतो तो कंपल्सरी विषय असतो आणि हिस्ट्री हा ऑप्शनल सब्जेक्ट निवडल्यानंतर बी ए भाग तीनला त्याच्यामध्ये हिस्ट्रीचेच पाच पेपर असतात. या पाच पेपरचे नाव आहेत प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास, क्रांत्यांचे युग, मराठ्यांचा राजकीय इतिहास, इतिहासाचे सिद्धांत. असे प्रामुख्याने हे पाच पेपर आपल्याला या सत्रामध्ये शिकावयाचे आहेत. आता आपल्याला याच्या पुढे गेल्यानंतर प्रामुख्याने चार टॉपिक आहेत ह्या सिलेबसमध्ये, ह्या पेपरमध्ये. एक आहे प्रोटेस्टंट धर्मसुधारणा क्रांती, सोळावं शतक. सोळाव्या शतकामध्ये एक धर्म सुधारणेची लाट आली युरोपियन देशांमध्ये आणि हीच युरोपियन देशांमधील लाट म्हणजे प्रोटेस्टंट धर्मसुधारणा क्रांती होय. याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने प्रोटेस्टंट धर्मसुधारणा क्रांतीची कारणे, दोन मार्टिन ल्युथरचे कार्य, तीन प्रोटेस्टंट धर्मसुधारणा क्रांतीचे परिणाम, हे तीन मुख्य घटक पाहायचे आहेत. याच्यानंतर पुढं आहे अठराव्या शतकामध्ये जी घडून आलेले आहेत त्या औद्योगिक क्रांती आपला दुसरा टॉपिक आहे. या औद्योगिक क्रांतीच्या टॉपिकमध्ये आपल्याला औद्योगिक क्रांतीची कारणे, औद्योगिक क्रांतीची वाटचाल, औद्योगिक क्रांतीचे परिणाम हे पाहावयास मिळेल. याचा अभ्यास आपण याच्यामध्ये करणार आहोत. जे अठराव्या शतकामध्ये युरोपियन देशामध्ये औद्योगिक क्रांतीची नांदी झाली, पहिली औद्योगिक क्रांती, याचा आढावा आपण याच्यामध्ये घेणार आहोत. तिसरा टॉपिक आहे अमेरिकन राज्यक्रांती एको सतराशे शहात्तर. अमेरिका जो देश आहे या देशाचा शोध लागल्यानंतर तिथं ब्रिटिशांनी राज्य केलं आणि या ब्रिटिशांच्या अनागोंदी राज्यकारभाराला अमेरिकन लोकांनी सर्वप्रथम तिथं राज्यच्या राज्यक्रांती केली, म्हणजे तेथील अन्याय आणि गुलामी राज्यव्यवस्थेला धक्के द्यायचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून एक राज्यक्रांती घडून आली. ही राज्यक्रांती आपल्याला याच्यामध्ये पाहिजे. प्रामुख्याने अमेरिकन राज्यक्रांतीची कारणे, अमेरिकन राज्यक्रांतीचे स्वरूप आणि त्या राज्यक्रांतीमध्ये घडून आलेल्या महत्त्वाच्या घडामोडींचा अभ्यास आपण करणार आहोत. आणि त्याच्यानंतर अमेरिकन राज्यक्रांतीचे जे काही परिणाम घडून आले ते अमेरिकेमध्ये असतील किंवा अमेरिकन खंडामध्ये असतील, युरोपियन खंडामध्ये असतील किंवा आशिया खंडामध्ये असेल, या सर्व जगावरती अमेरिकन राज्यक्रांतीचा काय परिणाम झाला याचा उहापोह, याचं विश्लेषण आपण या अमेरिकन राज्यक्रांती या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. याच्यानंतर आपल्याला सतराशे एकोणनव्वदची फ्रेंच राज्यक्रांती हा टॉपिक पाहावयाचा आहे. याच्यामध्ये फ्रेंच राज्यक्रांतीची कारणे, फ्रेंच राज्यक्रांतीची वाटचाल तसेच फ्रेंच राज्यक्रांतीचे परिणाम हे सब टॉपिक याच्यामध्ये पाहावयाचे आहेत. आता याच्यामध्ये प्रामुख्याने ही राज्यक्रांती का महत्त्वपूर्ण आहे, तर फ्रेंच किंवा फ्रान्स या देशाने सतराशे एकोणनव्वदमध्ये राजेशाही जुगारून दिली आणि एक लोकशाही किंवा नियंत्रित राजेशाही व लोकशाहीकडे जी वाटचाल करून देशाला, जगाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेचा नारा दिला आणि तो जगामध्ये एक खूप गाजला आणि त्याच्यानुसार राज्यक्रांती घडून आली इतर देशांमध्ये. म्हणून ही राज्यक्रांती खूप महत्त्वाची आहे. सविस्तर घटक आपण ते टॉपिक चालू होत असताना पाहणार आहोत. याच्यानंतर पुढं आहे काही विषयाशी निगडीत काही संकल्पना आहेत. मी थोडक्यात सांगतो की काही शब्द आले ते शब्द आपल्याला वारंवार ऐकलेले असतील किंवा ऐकून त्याचे सखोलपणे अर्थ स्पष्ट होत नसतात, म्हणून मी काही ते सखोल अर्थ स्पष्ट करण्याचा प्रयत्न इथं करतो. क्रांती, परिवर्तन, बदल हे तीन शब्द तुम्हाला सर्रास असं सहज वापरतो, परंतु याच्यामध्ये मूलगामी काही परिणाम दिसून येतात, मूलगामी बदल किंवा छोटेसे बदल दिसून येतात, ते बदल आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. क्रांती म्हणजे अचानकपणे, आमूलाग्रपणे घडून आलेला बदल, म्हणजे वा इतक्या वर्षानुवर्षे एखाद्या राजेशाही चालत आलेली असती, परंतु ती एका दिवसामध्ये पालटवली जाती, याच्या अनुषंगाने क्रांती हा शब्द घेतलेला आहे. आता परिवर्तन म्हणजे परिवर्तन म्हणजे हळूहळू हळूहळू थोड्या स्वरूपामध्ये जे बदल घडतात किंवा जे बदल घडवून आणले जातात याला परिवर्तन म्हटलं जातं. म्हणजे जे चुकीच्या गोष्टीच्या विरोधामध्ये पुकारलेलं बंड किंवा पुकारलेला जो लढा असतो आणि त्याच्यामध्ये आलेलं यश हे हळूहळू असतं, म्हणून त्याला परिवर्तन असा शब्द वापरला जातो. आणि बदल म्हणजेच जो खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल दिसून येतात ते कालांतराने दिसून येतात. क्रांती आणि पर बदल आणि परिवर्तन याच्यामध्ये वेळ ही महत्त्वाची घटक दिसून येतो. म्हणजे वेळ काय आहे की लगेच घडून येणारी गोष्ट म्हणजे क्रांती. ओके. शतक, दशक म्हणजे शतक म्हणजे शंभर वर्षाच्या कालखंडाला शतक म्हटलं जातं. दशक म्हणजे दहा वर्षाचा जो कालखंड असतो त्याला दशक या कालगणनेमध्ये मोजलं जातं. खंड, देश, आपल्याकडं भारत आपल्या जगामध्ये सात खंड आहेत आणि त्या खंडांमध्ये वेगवेगळे देश दिसून येतात. आता एक खंड म्हणजे काय, जिथू जिथे भूप्रदेश संपतो आणि समुद्र तल चालू होतो, समुद्राचा भाग चालू होतो, त्याला खंड म्हटलं. जी विभागलेली सीमारेषा आहे त्याला खंड असं म्हटलं जातं. या खंडामध्ये विविध देश आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीनं आपण या क्रांत्यांचे युग या विषयातील महत्त्वाचे जे काही सिलेबसमधील महत्त्वाच्या घडामोडी आणि घटना आहेत आणि सिलेबस आहे तो आपण पाहिलेला आहे. जर याच्याविषयी जर आपल्याला काही अडचण असेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा प्रश्न विचारू शकता. आणि हा आपला नवीन यूट्यूब चॅनेल आहे, याला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. ओके, धन्यवाद.